उटगी ता.जत जि.सांगली येथे कर्नाटक बेंदूर उत्साहात साजरा, अनेक नागरिकांची तोबा गर्दी. उटगी ता.जत जि.सांगली येथे कर्नाटक बेंदूर उत्साहात साजरा झाला. यावेळी माजी सभापती बसवराज बिराजदार, रुद्रगौडा पाटील, संजय कोळगिरी, राजू बिराजदार, संजय माळकोटगी व गावातील अनेक मान्यवर हा सण साजरा करण्यासाठी उटगी तालुका जत या गावी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सण साजरा झाला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.